नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मंगेशकर हॉस्पिटलचे प्रकरण ताजे असताना हे काय? आमदार बांगर संतापले.
कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी संभाजीनगरच्या MGM रुग्णालयातील डॉक्टराविरोधात संताप व्यक्त केला आहे. MGM रुग्णालयात डेंग्यू झालेल्या रुग्णांकडून 2,80,000 रुपयांचे बिल घेतले. हे बिल कमी करण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांनी आमदार बांगर यांना फोन केला होता. आमदार बांगर यांनी रुग्णालयातील डॉक्टरांचं बिल कमी करण्यासाठी तयार नसल्याने आमदार बांगर यांनी बिल विभागातील कर्मचाऱ्यांना खडे बोल सुनावले आहेत. दरम्यान आमदार संतोष बांगर आणि रुग्णाचे नातेवाईक यांच्यात झालेला संवाद व्हायरल झाला आहे.
हॅलो.
हा साहेब, कदम बोलायलो.
हा बोला, जय महाराष्ट्र.
साहेब, जय महाराष्ट्र साहेब. आमचा पेशंट होता MGM ला.
कुठं? MG hospital?
हा, एम.
बर.
तर त्याचं बिल ना 2.80 झालं साहेब.
2,80,000?
हा.
आणि काय झालं पेशंटला?
साहेब, डेंग्यू झाला होता.
डेंग्यू?
हा.
आणि मग किती दिवस होता ऍडमिट?
11 दिवस होता साहेब.
11 दिवस.
हा, बाकी मेडिकल वगैरे IVIG injection वगैरे बाहेरून आणले आपण.
ते किती लागले मेडिकल तिथं?
पूर्ण ते मेडिकलचे 15,000 रुपयाला एक इंजेक्शन साहेब, ते 10 लाख रुपये लागले, ते 10 ते 15.
किती?
ते याचे मेडिकलचे साहेब लागले 1.5 लाख.
हा.
हा, आणि बाकी मेडिकल वेगळं, बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल 3 लाख रुपयापर्यंत गेले.
आणि हे 2,80,000 अलग?
हा, हे 2,80,000 अलग बिल झाले, त्याच्यातला आपण 1,80,000 रुपये भरले.
बापरे.
हा, आणि आता ते परत म्हणाले 85,000 रुपये भरा.
आणि 3 लाख मेडिकलचे दिले बी?
हा, ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच 3 लाख दिले. यांचं 2.80 बिल झालं होतं, तर यांना आपण 1.80 दिलेत, आता परत हे 85 भरा म्हणाले.
दे दे डॉक्टरला फोन दे, कोण आहे ते?
डॉक्टर नाहीत साहेब, ते बिलिंगवाले.
कोण आहे बिलिंग वाला दे.
बरं बरं, ठीक आहे.